नमस्कार, आज आपण बनवतोय उपवासाचा मेदूवडा आणि त्यासाठी लागणारी चटणी. त्यासाठी इथं एक वाटी वरी घेतलेली आहे. वरी स्वच्छ करून नीट करून घेतलेली आहे. नंतर इथे अर्धी वाटी शाबू घेतलेले आहेत. हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. तर इथे कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये आपण शाबू आणि वरी 2 मिनिट मस्त असे भाजून घेणार आहोत. नंतर हे थंड झाले की आपण याला मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण मिक्सरच्या भांडे घेतले, त्यामध्ये आपण वरी आणि शाबू बारीक करून घेऊया. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त असे पीठ तयार झालेले आहे. इथे एका भांड्यात आपण हे पीठ काढून घेऊया आणि यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही बारीक करून मिरचीही टाकू शकता. नंतर यामध्ये आपण अर्धी वाटी दही घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरेही टाकू शकता. तर इथे 2 बटाटे आपण उकडून बारीक करून घेतलेले आहे, ते यामध्ये आपण घालून हे पीठ मळून घेणार आहोत. हे मळून झालं की थोडंसं यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी घालून याला मस्त असं वड्यासारखं आपण बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही याला बनवायचं नाही, नाहीतर वडे आपले तुटू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण सर्व पीठ मळून घेतलेलं आहे. याला 2 ते 3 मिनिट आपण भिजत ठेवूया. तोपर्यंत इथे कढईमध्ये तेल ओतलेलं आहे आणि ते गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम होईस्तोपर्यंत आपण हे असे या प्रकारे मेदूवडे बनवून घेऊया. या प्रकारे गोल करायचा, मध्ये चपटं करायचं आणि होल पाडून त्याचे असे वडे बनवून घ्यायचे. तर या पद्धतीने आपण सर्व पिठाचे वडे बनवून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेणार आहोत. इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण वडे हळूवार सोडून घेऊया. तर नमस्कार, मी आशा जाधव, गावची चव या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवतोय उपवासाचे मेदूवडे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण वडे तेलामध्ये सोडलेले आहेत. याला लगेच हलवायचं नाही, तर थोडंसं भाजून घ्यायचं, नाहीतर वडे तुटतात. तर या पद्धतीने एका साईडने वडे भाजून असे मस्त झालेले आहेत. आपण पलटी करून याला दोन्ही साईडने मस्त असे खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तर या पद्धतीने आपण सर्व वडे भाजून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
तर इथे आपण सर्व वडे मस्त असे तळून घेणार आहोत. इथे आपले वडे सर्व तळून झालेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यात आपण इथे 1 वाटी शेंगदाणे, 5-6 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी सुकं खोबरं घेतले. इथं ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला आवडत असेल तर यात 2 ते 3 चमचे दही टाका आणि थोडंसं पाणी टाकून याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर ही चटणी मस्त होते, खायला खूप छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण चटणी तयार केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर यावर फोडणी दिली तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपले मेदूवडे आणि मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.